नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी आलेली आहे पुण्यात कोथरूड रोड येथे, कोथरूडमध्ये MIT road येथे. MIT road वरती कोथरूडमध्ये यांची बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंग मध्येच त्यांचं होम बेस्ड बुटीक आहे. सो कम्प्लीट ऍड्रेस मी सांगणार नाहीये मंडळी, पण स्क्रीनवर मी त्यांचा नंबर देते, तुम्ही संपर्क साधून इथे येऊ शकता. तर स्वागत करूयात Nirmit Designers ज्या चालवतात मीता तळपदे यांचं खूप खूप स्वागत आहे.
हॅलो.
तर ह्यांच्याबद्दल मला खूप USP points कळालेले आहेत, म्हणजे महत्वाचं जे प्रॉडक्टला घेऊन असतं. एक म्हणजे तुम्ही हे जे मागे ड्रेसेस बघता हे सगळे क्युरेटेड आहेत. क्युरेटेड म्हणजे नेमकं काय, सोप्या शब्दात सांगायचं झालं तर मिक्स अँड मॅच केलेलं असतं आणि त्याच्यावरती डिझाईन्स वगैरे हे त्यांचे स्वतःचे असतात, म्हणजे ते स्वतः तयार केलेले असतात, त्याला क्युरेटेड असं म्हणतात. आणि त्यांची स्पेशालिटी अशी आहे की त्यांनी मला ह्या ड्रेसबद्दलची USP सांगितली की दुपट्टा आला, मग त्याच्यावरती त्यांनी बॉटम आणि टॉप असा फॅब्रिक घेतलं आणि हे जे डिझाईन आहे हे ते स्वतः करतात. म्हणजे तुम्हाला एकही ड्रेस रिपीटेड मिळणार नाही. म्हणजे ते म्हणतो ना, वन वुमन वन ड्रेस असं असणार आहे हा कॉन्सेप्ट खरं तर.
Yes.
आणि I am super excited की डिझायनर पीस तुम्हाला मिळणार आहे. ऍक्च्युली त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे टेक्सटाईल इंडस्ट्रीमध्ये, राईट?
Yes.
So textile या जॉनरमध्ये त्यांनी रचना संसद कडनं
हो, आर्किटेक्चर ऑफ अकॅडमी, वरळी, मुंबई.
वरळीमधनं त्यांनी हे करून घेतलेलं आहे. आणि टेक्सटाईलची माहिती ज्याला आहे ना त्याच्याकडनं खरेदी केली तर तुम्हाला जास्त फायदा होतो, कारण की आपण म्हणतो ना त्यांचा तो हातखंड असतो खरं तर, राईट? तुमचा त्याच्यामध्ये आहे no doubt. And I am super excited की तुम्ही आज काय कलेक्शन दाखवणार आहात.
माझ्याकडे जो सगळा कलेक्शन आहे तो सगळा जसं तू सांगितलंस की क्युरेटेड आहे. क्युरेटेडमध्ये सगळा येतो म्हणजे तो सगळा मी तयार केलेला.
बरोबर.
बाहेर असा तयार केलेले अगदी हातावरती मोजणारे सूट्स असणार, अगदी very rare.
बरोबर.
This are all my brain child suits.
wow.
Okay. म्हणजे ऑफकोर्स की मिक्स अँड मॅच आणि it start sometimes from kurta, sometimes from bottom, sometimes from dupatta.
अच्छा, ओके, बरं, त्याच्यावरनं डिपेंड करतं.
कोणी असेल म्हणजे तो हा त्याच्यावरनं सगळं डिपेंडिंग होऊन I start my work.
Okay,
आता एक्झाम्पल जसं तू सुरुवात केली त्याच्यापासून, हा माझा ऍक्च्युली कस्टमरचा क्युरेटेड आहे. म्हणजे ती आली होती, तिला हा दुपट्टा आवडला, बस तिला आवडला, तिने मला सांगितलं मीता तुला हवं तसं कर.
बरं, ओके
मग मी हे असं त्याचे जे कलर्स होते ते मी घेऊन त्याचा कुर्ता बॉटम केला, त्याला मी डिझायनिंग केलं, हे असं embroidery, this is machine embroidery, this is not hand.
okay okay okay
Then she liked it one more dupatta. Now this were not here with me.
okay, फक्त दुपट्टा होते आपल्याकडे.
हे नव्हते, फक्त दोन दुपट्टे होते हे.
ओके.
ती आणि ती कशी आहे, ती she is a office going lady, so तिला असं क्लायंट मीटिंग्स ना, कुठे काही असं जायचं वगैरे असेल, पण तिला मोस्टली ऑफिसलाच तिला लागतात छान छान सूट्स घालायला. कारण माझा सगळा कस्टमर बेस आहे हा सगळा ऑफिस गोईंगच आहे. अगदी 80-90% सगळ्या त्याच आहेत.
अरे वा.
मग आणि मग काही जणी असं कुणाला मैत्रिणींबरोबर जायचंय, कुठे काही आउटिंगला, दोन हलके-फुलके सूट्स.
ओके. राईट.
पण त्यांचं एकच असतं की मीता हा मला दुसरीच्या अंगावरती बघायचा नाही आहे. I want my own, my thing, म्हणजे हा माझ्यासाठीच आहे.
राईट.
It's that कन्सेप्टनी मी माझं सगळं डिझायनिंग काम करते. सो हा एक झाला, हा पण मी तसाच केला. पण याच्यामध्ये तुम्ही बघतील की चंदेरीचा हा ब्लॉक प्रिंटेड दुपट्टा आहे. मी काही घेतलं नाही. I just took the colour combination and I made this kind of a suit. मी याचा कुर्ता केला, हा पण machine embroidery आहे. This is not hand.
okay.
Okay.
बर.
त्याच्यानंतर मग हा आता बाजूला आहे, हा कटवर्कचा दुपट्टा आहे. ओके.
ओके.
चंदेरी, चंदेरी कॉटन, हा कटवर्कचा दुपट्टा आहे आणि हा जसा चालतो आहे स्कॅल्पनी तसा मी एम्ब्रॉयडरीला केलाय.
ओ, ओके.
हा असा, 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 म्हणजे त्याचा जो बाहेरचा लुक आहे तो असा केलेला आहे मी.
बर.
सो तो तसा दिसतो आणि त्याला बॉटम सिम्पल, सिम्पल एलिगंट असा सूट आहे हा.
राईट.
आणि कॉस्टिंग तू मला जर का विचारलीस तर याची कॉस्टिंग येणार एक साधारण 3000 पर्यंत.
ओके.
3150. Why? Because it's all hand picked आहे हा.
बर.
कसं आहे ना, हँड पिक मध्ये प्राइसिंग थोडं वेगळं असतं, because आम्ही ते इंडिव्हिज्युअली हँड पिकअप 2.5 2.5 असे हँड पिक फॅब्रिक्स घेतो.
हम्म.
त्याच्यामुळे मग त्यांचं प्राइसिंग आणि जे बाहेर तुम्हाला जे रेडी मिळतात त्यांचं प्राइसिंग वेगळं असतं, फरक असतो, कारण की quality wise you can feel quality बघ.
त्यात फरक असतं. अगदीच, अगदी. right.
ह्याला ग्लेस कॉटन म्हणतात.
Glace cotton. Okay.
या, ह्याला ग्लेस कॉटन, एक इंचभर शाईन आहे त्याला, पण तो कॉटन आहे.
बरोबर. हा, कॉटन आहे. राईट.
हा, म्हणजे आता कुठेतरी कुणाबरोबरच संध्याकाळचं कुठे आउटिंगला काय असेल तर हा सूट छान आहे.
ते घालून जाऊ शकता. राईट.
हा.
सो आता तुम्ही ह्याची कॉस्टिंग जी सांगितली, तर आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज माझ्याकडे आहे ती सगळी 1850 पासून.
1850.
हो, 1850 पासून चालू होते, कारण ना मी कसं काही नॅचरल डायचे कुर्ते सूट्स असतात, कधी मग जामदानीचे जामदानीचे काही असतात, किंवा मग कधी अगदी साधे सुधे कॉटनचे असतात.
ओके.
तर ते त्याच्यामुळे तो 1850 पासून चालू होतात. पण खरं माझी जी हायेस्ट रेंज चालते किंवा जी सेलेबल आहे ती आहे 2350 ते 2850 पर्यंत. ती हीच आहे सगळी मेन.
ओके. अच्छा, ओके.
याच म्हणजे हे जे एम्ब्रॉयडरीचे सूट्स आहेत, कारण की ते वेगवेगळ्या पद्धतीने ते केलेले असतात.
बर.
सो म्हणून ती त्यांची प्राइसिंग अशी, अशी, अशी असते. त्यामुळे माझ्या हातात ते कधी-कधी नसतात.
हो, अगदी. बरोबर. हो, हो.
म्हणजे आणि उगाचच उगाच मी नाही प्राइसिंग लावत त्यांना, की त्यांना योग्य तोच मी like I put the pricing and I do all that.
बरोबर, बरोबर.
So I hope की म्हणजे ते सगळ्यांनाही आवडणार आता तुझ्या.
हो, नक्कीच. म्हणजे आता तुम्ही जसं हे एम्ब्रॉयडरीचं म्हणालात ना, ह्याचा एक डेमो देऊ शकता का?
<laughs>
की रॉ म्हणजे स्क्रॅच पासून तुम्ही हे कसं रेडी करता?
I show you.
Yes.
Yeah. हा बघा, हा रेडी आहे. मी केलेला आहे तयार. ओके.
ओ, ओके.
त्याच्यानंतर हा झाला माझा कुर्ता.
ग्रीन मध्ये. ओके.
येस. हा झाला बॉटम. बॉटम मधला मी आता याच्यामध्ये भाग उचलणार आहे, कट करणार आहे आणि तो हा असा शेपमध्ये असेल आणि तो याच्यावरती आहे.
ओके. आणि तो इथे तुम्ही लावणार. ओके.
याला दुपट्टा आणि दुपट्टा आता असा आहे, तुम्ही म्हणतील हे काय झालं, हे असं काय तू करतेस, मला विचारतात.
हं, हं.
पण मग तो जर का ह्याच्यावरती आला, ह्याच्यावर आला, तर तो छान दिसला पाहिजे.
तो खूप छान दिसला पाहिजे. राइट.
म्हणजे आता हा कसा, हा याची एम्ब्रॉयडरी आणि हा असा दुपट्टा.
ओह!
So this has to come over this.
nice.
हा याच्यावरती आला, ह्याची मग हायलाइटिंग मी ह्याच्यावरनं घेते.
राइट. बरोबर.
ओके, ह्याच्यावरती आला की म्हणजे कसा तो छानपैकी फोकस्ड होतो सूट.
ओके. बरोबर. राइट.
मग हा एक होतो ना, एक ऑफिस वेअरसाठी झाला सूट.
हं, हं. राइट.
तिला एक 2400, 2550 पर्यंत हा सूट तयार होतो.
बरं. हे मस्त आहे. पण मला एक डाउट आहे. समजा मला एखादी नो लायनिंग, हा ऑफकोर्स कॉटन आहे, त्यामुळे लायनिंगची गरज नाही.
आणि नो लाइनिंग. हां, त्याला लाइनिंग.
त्यामुळे काही जणांचं असं असतं की आम्हाला लायनिंगचे कपडेच जमत नाहीत यूज करायला.
हां, हां.
सो त्यांच्यासाठी हे सोयीस्कर आहे. But I have a doubt. समजा मी एखादी डिझाईन तुम्हाला सांगितली, समजा मी एक फॅब्रिक तुमच्याकडनं निवडलं आणि मी म्हटलं की मला ही अशी डिझाईन हवी आहे, ती करून मिळते का?
हं. हो. हो, ती करून मिळते.
ओके.
माझ्याकडे आता काही कस्टमर्स असे आहेत, की त्या माझ्याकडे घेऊन येतात, की "मीता हे धर."
हं, हं.
लाइक कुर्ता आणि बॉटम, ओके, आणि दुपट्टा हे सगळं उचलून घेऊन येतात. प्लेन असतात. मग मी त्याच्याप्रमाणे त्यांच्याबरोबर डिस्कशन्स करून मी एम्ब्रॉयडरीज तयार करते and I give it to for the work.
okay. बरं.
So तशी सुद्धा कस्टमायझिंग मी एम्ब्रॉयडरीज करते.
ओके.
त्यांना हवे तसे.
वॉव! नाईस.
हे कसे, हे माझे स्वतःचे.
बरोबर. हो.
ओके. ह्याच्यामध्ये सुद्धा कधी-कधी क्लायंटला हे आवडतात आणि मग त्या म्हणतात, की "मीता, असंच आम्हाला सेम करून दे." बॉस नहीं मिलेगा. ये एक ही बनता है.
<laughs> म्हणजे समजा हा ड्रेस मटेरियल आहे तर हा एकच असणार आहे, एम्ब्रॉयडरी पण एकच असणार आहे. That won't repeat.
Yes. That will not repeat. You can check my entire Instagram thing. अजिबात नाही. एकही आत्तापर्यंत मी एकही असा रिपीट केलेले माझे सूट्स नाहीयेत.
हे किती छान आहे ना, म्हणजे हा एकदा मिळाला तर मिळाला, म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे. तुम्ही लवकर संपर्क साधला त्यांना दिलेल्या नंबरवर तर लवकरात लवकर तुम्हाला आवडलेला सूट तुम्हाला विकत घेता येणार आहे.
असा अजून एक मी केलेला आहे.
ओके.
हा झाला तुला मी दाखवला हा कॉटनमध्ये. ओके.
ओके.
असा मी एक जरा थोडा माहितीये, जरा थोडासा वेगळ्या टाईपचाच मी एक करतेय. सिल्क मधला आहे.
सिल्क मधला.
सिल्क म्हणजे it's a cotton silk, a nice good fabric, cotton silk. हे बघ, you can feel it.
हा, आणि त्याची म्हणजे फिनिशिंग पण किती वेगळी वाटते ना. नाईस. हा पूर्ण फॅब्रिक आहे, पूर्ण प्लेन आहे. I hold it, मी पकडू हे?
Yes, या त्याचा दुपट्टा हा बघ.
ओ येस.
हा बघ.
सो हा कलमकारीमध्ये आहे का?
नाही, हा डिजिटल मसलिन दुपट्टा आहे.
ओके, हे बऱ्याचदा असं हँड पेंट मध्ये दुपट्टे मिळतात ना, तसा फील देतोय हा.
हा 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 बघा, हा असा दिसणार.
नाईस. सो दुपट्टा, हा टॉप आणि हा बॉटम.
येस, नाव आता मी हे असं केलेलं आहे combination.
अरे वा, मस्त.
Okay, now I am giving them now this as the, हा त्याचा एम्ब्रॉयडरी वर्क असणार.
वा.
हा याच्यामधला मी डिपिक्ट करणार आणि तो याच्यावरती जाणार, म्हणजे मग तो एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल.
अरे वा, सही.
हे सगळे अशा प्रकारे हे सगळे तयार होतात.
हो, सही. तयार झालेत. Very nice.
म्हणजे एक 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 मला बनवायला मला खूप वेळ लागतात. कधी कधी आम्हाला 4-5 दिवस आणि मेन म्हणजे एम्ब्रॉयडरीवाल्यांच्या मागे लागणं म्हणजे that's a task.
<laughs> That is a task.
म्हणजे you can imagine मी की मी त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं करून घेते.
<laughs>
माझे कारिगर्स आहेत जे मला ह्याच्यामध्ये क्वाईट मला मदत करतात, म्हणजे to doing all the work and all like.
बरं.
आणि माझा जो नॉलेज आहे जो टेक्स्टाईलचा, तो परिपूर्ण मला इकडे वापरता येईल.
अगदीच, अगदीच.
अगदी.
आणि मला मंडळी हे सांगायला आवडेल की कुठलाही बिझनेस सुरू करायला तुम्हाला वयाची मर्यादा नसते, हे सिद्ध झालंय. The reason is की त्यांनी त्यांच्या या व्यवसायाची म्हणजे निर्मित डिझायनर्सची सुरुवात, या ब्रँडची सुरुवात त्यांच्या वयाच्या 45, 45, सी 45 इयर्सच्या असताना त्यांनी ह्या ब्रँडची सुरुवात केली.
45.
सो हे खूप चांगलं मोटिवेशन आहे प्रत्येकाला की तुमचं एज कधीच तुमच्या बिझनेसच्या मध्ये नाही आलं पाहिजे, कधीच नाही. You can start it anyhow, पण तो फक्त तुम्हाला ग्रो करता आला पाहिजे आणि consistency matters is what I personally feel.
yes, Constantly काम करायचं आणि हार नाही मानायची.
Very true.
एकदम अगदी छान करत जायचं. हा पहिला जरा तुम्हाला थोडंसं हे होते, पण जसा जसा कस्टमरचा कॉन्फिडन्स वाढत जातो, ते आपल्याला सपोर्ट करतात, त्या तसं तसं मी करत गेली. आज माझ्याकडे जवळजवळ 150 क्लायंट्स आहेत, 150 क्लायंट्स आहेत and I'll be completing 10 years next year.
Wow, क्या बात आहे, 10 वर्ष पूर्ण होत आहेत. वा वा वा, मस्त.
हो, 10 वर्ष I be completing.
आणि आपले हे Products कुठे कुठे जातात?
All over India.
Okay.
म्हणजे राईट फ्रॉम मी अगदी यावर्षी काश्मीरला पण पाठवले दोन suits.
अरे वा, मस्त.
Right from Kashmir till Kanyakumari, all over India माझं डिस्पॅचिंग असतं. इव्हन काही USला पण मी पाठवलेले आहेत. म्हणजे त्यांनी माझ्याकडनं सगळं कस्टमायझिंग करून घेतलं व्हिडिओ कॉलवरती आणि ते व्हिडिओ कॉलवरती करून मग मी त्यांना ते पाठवले. म्हणजे त्यांचे मग रिलेटिव्ह कोण ना कोणतरी असतं.
ते पे करतात.
मग ते पे करतात आणि मग तिला जे काही स्टिचिंग हवं असेल, तिचा कोणतरी लोकल असेल त्याच्याकडे मी हँडओव्हर केलं.
ओके.
त्यांनी मला दिलं आणि मग मी कुरिअर केलं.
किती छान हे, मस्त. Great. Let's come back to the designs more, की अजून काय नवीन आहे आपल्याकडे?
येस. नवीन म्हणजे मी हा आता बांधणीचा दुपट्टा आहे.
ओके.
तर त्याच्याबरोबर मी हा असा मोडाल silk, you must have heard की अजरक मधला हा मोडाल आहे.
येस, मोडाल. हो हो हो.
तर मोडाल बरोबर केलं, very soft fabric, very elegant suit आहे.
right.
त्याला मी हा असा बांधणीचा दुपट्टा दिलेला आहे. त्याच्याच बरोबर तुला साईडला दिसत असेल की हा आता एम्ब्रॉयडरीला जातोय.
अच्छा, हा प्लेन आहे अजून.
हा सध्या प्लेन आहे. That is what I told you ना, की मी करत असते.
okay. हम्म हम्म.
आता हा कसं, हा विथ that आहे. सगळ्या क्लायंट्स मला म्हणाले की मीता, काहीतरी एम्ब्रॉयडरीवर पण कर ना बांधणी.
हो. बर.
सो हा जातोय.
अरे वा.
So this is that dupatta and this is that. हा कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, प्युअर हँडलूम कॉटन आहे.
ओके.
You can see, you can feel it. बघ, छान फॅब्रिक आहे, म्हणजे लाइनिंग बिनिंगची पण काही गरज नाहीये.
राईट. हो. मस्त आहे.
त्यामुळे हा आता तयार होईल आणि हा मग माझ्या इन्स्टावरती पोस्टिंग होईल नंतर, कारण हा अजून रेडी नाहीये.
खरंच. अरे वा. सही.
म्हणजे हा जस्ट ताजा ताजा आम्ही सगळं तयारी केलेली आहे मी, आणि हा सगळा हँडपिक्ड आहे.
ओके. हा.
सो आता मी डिझायनिंगला ह्याला डिझायनिंगला मला बसायचंय. सो ह्याला काहीतरी आगळं वेगळं करायचं म्हणून विचार केला की फॅब्रिक्स बरोबर पण मी अशी खेळलेली आहे.
हो. थोडं खेळायचं.
हा, खेळलेली आहे.
Right.
त्यामुळे इथं फॅब्रिक्सची खेळणं झालेलं आहे.
But this combination is very nice की मोडालचं टॉप असणार आहे, कॉटनची बॉटम असेल आणि त्यासोबत बांधणीचा दुपट्टा.
हा. येस.
हा मिक्स अँड मॅच जे म्हणतात ना, की ते म्हणजे शोभून दिसलं पाहिजे, त्या हिशोबाचं आहे.
येस. हो.
Very nice. What next?
त्याच्यानंतर आता हा आहे, एकदम टिपिकल वाटेल कुणाला. ओके, हा आहे नारायणी दुपट्टा, नारायण पेठेतला दुपट्टा आहे.
Okay.
Okay, this is not, this has come from Andhra.
Okay.
Andhra प्रदेशमध्ये हे तयार होतात नारायणपेठचे दुपट्टा.
ओ.
ओके, आणि मी त्याला हे एम्ब्रॉयडरी बघ कसं, I have given a retro embroidery, I have not given a typical.
बरं. हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये अजून एक कॉम्बिनेशन मी केलेलं आहे, तो थोडासा ट्रेडिशनल होईल.
Okay.
This is the kurta, this is the bottom and this is the dupatta. आणि ही त्याची एम्ब्रॉयडरी.
वा. सो हे बघा, हे किती ऍक्च्युली ह्याला क्रिएटिव्ह माइंड लागतं सतत, तुम्हाला ते सतत बसून त्याच्यावरती करणं आणि तेवढा विचार करणं की त्याच्यावर कसं दिसेल ते इमॅजिन करून मग ते करणं, म्हणजे कसं एकदा हे जर झालं तर मग ते परत नाही नव्याने होणार.
नाही, एकतर हे मिळत पण नाही ते दुपट्टे.
त्यामुळे हा जो टास्क आहे ना तो खूप म्हणजे खूप हा. <laughs> I agree.
हे साड्या असतात ना, त्या साड्यांचंच त्यांनी मला दुपट्टे करून दिलेले.
अरे वा, सही. याची काय रेंज जाते पर्टिक्युलर?
याची साधारण पर्टिक्युलर रेंज जाते एक 2850 पर्यंत विथ embroidery.
Okay, with embroidery.
हा, With embroidery एक 2700-2800 पर्यंत जाते ही.
Okay. आणि ह्याची किती आहे ही जो हा?
ओके, सेम सेम, ही पण तीच आहे, तेवढीच आहे.
Okay. And what about this?
याची 2650 आहे.
2650.
हा.
Okay, very nice.
तुला अजून एक मी क्रिएटिव्हिटी केलेली दाखवते, ही आहे.
This is called ombre styling suit.
Oh nice.
This is chikankari kurta. This is the bottom. Why I took first, I start as मी सुरुवात केली की माझी कधी कधी कुर्त्यावरनं सुरुवात पण असते.
हो हो हो
ओके, तर कुर्त्यावरनं ही सुरुवात झाली. मी पहिला ह्याला असं ओमरे स्टायलिंग केलं. Can you see, this is called ombre styling shaded kurta.
Shaded kurta.
चिकनकारीचा.
हा.
ओके, मग मी बघितलं की मग मला दुपट्टा मिळाला हा ह्याला.
अरे वा, मस्त.
मग बघितलं की अरे, ह्याला तर छानपैकी पिंकचा बॉटम लागणार. मग त्याचा दुपट्टा आला हा असा.
हा, मग पिंक घेतलं तुम्ही. वा, this is very nice. हे कॉम्बिनेशन खूप छान दिसत आहेत खरं तर.
हा, हे मग असं मी क्रिएटिव्हिटी केली.
वा, सुंदर.
कारण की मग त्याच्यामध्येच ती मजा येते ना ग.
खरंय, हो.
म्हणजे मग आता कुठलीही क्लायंट जी असेल की तिला हे असं आवडेल की असं असं छानपैकी कुठेतरी बाहेर वगैरे कुठेतरी जायला, नो नीड असं.
राईट. आणि तेव्हा काहीतरी हा.
हा, आता हा सूट आहे, ह्याच्यामध्ये एवढं सगळं एलिमेंट्स आहेत. सो डेफिनेटली याची कॉस्ट आहे 3450 फुल, because याचे एलिमेंट्सच तू बघ, because Chanderi dupatta, that too block printed, that too this bottom, that too ombre shading, chikankari kurta.
ओके. जास्त आहेत, right. हा.
So so many elements play a role in this, like, so that's the reason, like, I mean, तुम्हाला मला हे सगळं काही राऊंड अबाउट सगळं बघावं लागतं या सगळ्यांमध्ये.
हम्म. राईट. मस्त. आणि आता जसं तुम्ही म्हणालात की स्टिचिंगचं मला विचारायचं होतं की आपल्याकडे ड्रेस मटेरियल म्हटलं तर चांगला ड्रेस शिवून देणारा अपेक्षित असतो आपल्या आपल्या शेजारी किंवा जवळपास, पण काही जणांकडे ते अवेलेबल नाहीये किंवा काही जणांना त्यांच्या एरियामधलं माहित नाहीये.
हं. हो, हो, हो.
तर समजा तुमच्याकडनं से फॉर एक्झाम्पल मी हा मोडालवाला ड्रेस पीस घेतला आणि तुम्हाला मी माझे मेजरमेंट्स पाठवले, तर तुम्ही मला ड्रेस शिवून घरी पाठवू शकता का?
हो, मी माझ्याकडे जे आहेत मास्टर्स, मी त्यांच्याकडनं शिवून तुम्हाला देऊ शकते. तुम्ही मला परफेक्ट दिले पाहिजेत.
अरे वा. मेजरमेंट.
गडबड नाही झाली पाहिजे त्याच्यामध्ये. कारण की कसं आहे ना, एवढं केलेला हा बिचारा सूट तो खराब नाही झाला पाहिजे.
<laughs> राईट. खराब नाही झाला पाहिजे. Very true.
एवढंच आहे म्हणजे.
Great. What next? हे पण छान आहेत वरती इथे.
हा आता मी जो केलेला आहे, आता याची स्टोरी उलटीच जाते, हे दुपट्ट्यापासून जाते.
ओके.
हा आहे प्युअर टसर सिल्कचा दुपट्टा.
ओके.
प्युअर प्युअर टसर आहे हा.
बर.
आणि मग मी विचार केला की मी पिंक घेतला असता तर खूप छान भडकू वाटला असता.
राईट.
मग मी विचार केला का नाही आपण ह्याचा मधला कलर घेऊन डोला सिल्क घेऊया.
ओ, मस्त.
That's a Dola silk with, मग मी ह्याचं हायलाइट करून ही अशी एम्ब्रॉयडरी केली.
सुंदर.
ओके, आणि मग हा पूर्ण 5 मीटर आहे.
अच्छा, म्हणजे टॉप बॉटम दोन्ही मिक्स्ड आहे त्याच्यात.
सगळं म्हणजे ह्याला हल्ली ना मोनोक्रोम सूट्स खूप चाललेले आहेत.
खूप चालतात.
That's called cord sets म्हणजे.
Right, cord sets. हो.
पण मग आम्ही काय केलेलं आहे, कॉर्डला दुपट्ट्याबरोबर फ्युजन करतो आम्ही.
ओके.
त्या दोघांना फ्युजन करतो. हे लाईक not necessary की तुला तू नुसतंच, काही क्लायंट्स असतात की नाही मला एम्ब्रॉयडरी पण पाहिजे, मला कुर्ता बॉटम पण पाहिजे, मला दुपट्टा पण पाहिजे.
बर. हम्म. हम्म.
पण मग ती मोनोक्रोम आली, म्हणजे मोनोक्रोम मध्ये all the three colours are also same.
Same. True.
म्हणजे दुपट्टा पण सेम, कुर्ता पण सेम आणि Bottom पण सेम.
Bottom also.
म्हणजे all three has to be same.
नंतर मग याच्यामध्ये आता अजून एक कलर आहे. हा आहे बघ, हा मी केलेला आहे. ह्याच्यामध्ये हा अजून एक आहे कलर. हा मी असा केलेला आहे. ह्याचा पण सेम मी तसंच कन्सेप्ट उचलली. हे बघ, इतका सुंदर कलर आहे हा. आता मी ऑरेंज घेतला असता तर किती भडकीला वाटला असता.
वाव. हो.
हे बघ, ह्याचा बॅकग्राऊंड कलर आहे ना, मी डोला सिल्क, डोला सिल्क हा खूप छान फॅब्रिक आहे. म्हणजे कुणाला ऑप्शन जर का ना रॉ सिल्क बिल्क नाही घ्यायचं असेल तर Dola silk is a best option असतो हा.
वा.
कारण हा त्यांच्या लेवलचा असतो, शाईन आहे फॅब्रिकला आणि खूप एलिगंट वाटतो तो.
हम्म हम्म हम्म.
आणि प्लस हा टसर सिल्कचा, टसरला काहीतरी तोडीमोडीचं काहीतरी आपल्याला द्यावं लागतं.
खूप डिमांड आहे.
सो म्हणून मग मी खूप आहे डिमांडमध्ये, खूपच आहे.
हम्म हम्म हम्म. आणि ते डिमांड मध्ये पण खूप आहे. राईट.
मग मी याची आहे 3850.
काय रेंज जाते ह्याची? 3850. okay.
Yeah, because it's like entirely I've been done. That's what I told ना स्टार्टला. It's all curated collection आहे आणि क्युरेटेड कलेक्शन मध्ये हे सगळं मला सगळं हँडपिक तुम्हाला दिसू शकेल की हे असे सहज मिळणारे सूट्स नाही आहेत.
नाही आहेत, हो.
प्रत्येक सूट माझा वेगवेगळा आहे. प्रत्येक गोष्ट मी पूर्ण वेगवेगळ्या रीतीने मी करत असते लाईक. त्याच्यानंतर मी जामदानीचं दाखवते आता.
हो हो, चालेल.
This is Jamdani. Jamdani muslin, Jamdani cotton.
हो.
हा, त्याला हा असा, हे खूप ट्रेंडिंग आहेत सूट सध्या, ट्रिमेंडस ट्रेंडिंग आहेत.
ओके.
सो ह्याला असं पैठणीचा त्याचं हे आहे, वीव आहे दिलेलं आहे तिच्या ह्याला दुपट्ट्याला.
हम्म. नाईस. दुपट्ट्यावर.
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, मी कलर्स दाखवते.
So is this just kurta and dupatta set?
Yes, kurta and dupatta.
Okay. मस्त वाटतंय ना हे?
हे बघ, हलके फुलके.
हो, अगदीच. मी तेच म्हणणार होते, किती लाईट वेट आहे हे.
हा बघ, हा एक कलर,
त्याच्या आतमध्ये तसा.
दुपट्टा, हा दुसरा colour.
ओके. Wow, this is pretty. हे आता वेडिंग सीझन मध्ये मेहंदी वगैरे असेल तेव्हा मुली घालून जाऊ शकतात.
हा हा, मी असे हलके फुलके घालायला आहे.
मस्त.
हा अजून एक,
This is also a very pretty colour. सुंदर.
आणि हा बघ.
काय रेंज जाते ह्याची?
याची आहे 2650.
2650.
हा.
सो नेक्स्ट तो एक राहिलाय ना आपला बघायचा.
हो हो हो. याचा मी काय सुरुवात केली, हा माझ्याकडे पहिला दुपट्टा आला.
ओके.
मग मी I thought की चला आता ह्याचं काहीतरी कॉम्बिनेशन करूया. मग मी काय केलं, मी अगदी ऑरेंज नाही घेतला, मी जरा थोडासा ना रस्ट घेतला, त्याला ग्रीन बॉटम घेतला आणि बघ तू त्याची एम्ब्रॉयडरी बघ, ही अशी केली.
Wow, white and green combination मध्ये व्हेरी नाईस.
हा, मी काहीतरी वेगळी अशी केली एम्ब्रॉयडरी.
वेगळं.
You can see की ती ह्याच्या ही आहे सेम 2450.
काय रेंज जाते त्याचं? 2450.
I told you ना की माझे हे सगळ्यात हायेस्ट आहेत.
जे विकले जातात, जे सेलेबल आहेत.
हा, आणि जे सेलेबल आहेत आणि जे या रेंज मध्येच येतात म्हणून.
हो, नाही, ग्रेट. नेक्स्ट काय बघू शकतोय आपण, आपल्याकडे काय वेगळं आहे?
आता हे कुर्ताज आहेत, हे बघा.
ओके. सो रेडीमेड कुर्ताज आहेत हे.
हा, रेडीमेड नाही, म्हणजे तुम्हाला सगळं स्टिच करावं लागेल.
अच्छा.
Necks and designs and everything are ready.
अच्छा, म्हणजे हे मटेरियल आहे.
हा.
नाईस. एखादं ओपन करून बघू शकतो का आपण?
हो हो.
सो कुर्ता फॅब्रिक आहे हा आणि त्याचं डिझाईन रेडी आहे, तुम्हाला फक्त तुमच्या हिशोबाने स्टिच करून घ्यायचं.
आता हा आहे ना, ह्या कुर्त्याला मी हे केलंय, हा कुर्ता घेतलाय.
And that is a dupatta.
I have taken this Jamdani dupatta. असंच कुणाला काही आवडलं तर असं करून मी केलेलं आहे.
हो, राईट. वा, हे किती सुंदर आहे. आणि जामदानीला डिमांड पण आता खूप वाढली आहे, खूप. हा कॉम्बिनेशन किती छान वाटतोय. हा वेडिंगला वगैरे ज्या मुलींना साड्या नाही नेसायच्या त्यांच्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे की असं तुम्ही घालून जाऊ शकता आणि दिसताना पण ते तितकंच छान आणि एलिगंट दिसतं. तुम्हाला हवं त्या स्टाईलमध्ये शिवून घेऊ शकता. मस्त. कुर्त्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय आहे आपल्याकडे?
1250 पासून चालू.
1250. ओके. सो हे सगळे फॅब्रिक आहेत, रेडीमेड काही नाही आपल्याकडे?
या. कुछ नाही, रेडीमेड्स मध्ये मी नाहीच आहे.
काहीच. ओके, सगळं फॅब्रिक मध्ये आहे.
ओके.
ग्रेट. मला जसं आता तुम्ही फॅब्रिक म्हणाला तर फक्त फॅब्रिक आहे ना आपल्याकडे? ओके, ते बघूयात.
हो, हे बघ, जसं मी सांगितलं की मी मिक्स अँड मॅच करते, तर माझ्याकडे फॅब्रिक्स पण येतात.
ओके, बर, <laughs> भरपूर आहे.
तर मी थोडे दाखवते, दाखवायला गेली तर दिवस लागेल माझ्याकडे फॅब्रिक्सचं. म्हणून हे बघ, हे दिस आर ऑल, हे अजरकचे आहेत, नॅचरल डायचे.
ओके, नॅचरल डाईज आहेत हे. wow,
Yeah, this are all natural dyes. You can see हे ₹300 मीटर. म्हणजे मी नुसतं फॅब्रिक पण विकते.
300 रुपये मीटर.
हो, माझ्याकडे ते.
अच्छा, ओके. ह्याचं अलीकडे वन पीस किंवा तर शर्ट, टी शर्ट बनवून घेतात.
हा, मग तुम्ही कॉर्ड करा, तुम्ही वन पीस करा, the choice is yours.
हा,
तर मग हे 10 मीटर माझ्याकडे असतात.
वाव.
मग ते उरलेले जसे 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 जात जातात, शेवटी जर का अडीचचा तुकडा राहिला की कुर्ता बनाव, मग सूट वरती करा.
<laughs> वा, म्हणजे काहीच ते वेस्ट करत नाही. This is super nice. So किती फॅब्रिक आहेत बघा, आणि ह्या फॅब्रिक पासून तुम्हाला हवं असेल तर ब्लाऊज वगैरे पण बऱ्याच जणी घेतात, राईट? सो अशा पद्धतीचे तुम्ही ब्लाऊज वगैरे पण शिवून घेऊ शकता, which is very nice. Great. आता तुम्ही मगाशी म्हणालात की तुमच्याकडे याचं दुपट्टे पण आहेत, राईट? सो तुमची सुरुवातच बिझनेसची दुपट्ट्यापासून झाली होती, राईट?
हो, त्यांच्यापासून.
सो आपण दुपट्ट्याचं कलेक्शन बघूया.
या, ओके. जसं मी तुला म्हणाली की दुपट्टेच पण माझ्याकडे असतात, तर दुपट्टेच असे वेगवेगळ्या टाईपचे मी कलेक्टच करते. It's like a collection for me असतो.
Okay okay.
कधीतरी क्लायंट्सला लागतात लाईक म्हणजे दुपट्टे. सो असं बघायला गेलीस तर हा आता आहे, हा प्युअर हँडलूमचा चंदेरी दुपट्टा आहे.
Okay, pure handloom Chanderi.
Pure, it has come from proper from Chanderi.
ओहो, सही. चंदेरीचा दुपट्टा किती क्लास वाटतंय हे.
हा टसरचा दुपट्टा.
This is pretty good one.
हा किती क्लास वाटतोय बघा.
This is modal.
आणि हा दुपट्टा एवढा मोठा आहे ना की ह्याचा कफ्तानही बनवू शकतो, इतका मोठा दुपट्टा आहे हा.
Yes.
Nice.
This is modal.
वा, आपल्याकडे प्राइस रेंज काय जाते?
दुपट्ट्याची इकडे कॉटन जे तुला मी थांब कॉटन मल दाखवते.
ओके.
आता हा जो कॉटन मल आहे ना, हा जातो 750 ला.
750 ला. ओके, मल कॉटनचा.
हा.
हे तुम्ही स्कार्फ म्हणून पण युज करू शकता.
हा मल कॉटनचा.
सो याचे मल्टिपल युजेस आहेत.
म्हणजे हा अजरकचा नॅचरल डाईचा हा दुपट्टा आहे.
प्रिटी. किती सॉफ्ट आहे ना आणि व्हेरी नाईस, मस्त आहे. सो हे किती म्हणालात?
हा 750.
ओके, आणि what about modal?
Modal आहे, मोडाल 2250 आहे. Because मोडालचं सगळं कन्सेप्टच वेगळीच असते.
2250. अगदीच, हो.
त्याची, त्यांचं ते करणं, त्यांचा तो फॅब्रिक, टेक्स्चर सगळंच काय म्हणजे.
नाईस.
हा बघ, हा आहे चंदेरी बाटिक.
सो तुमच्याकडे समजा एखादा कुर्ता असेल किंवा ऑलरेडी एक आउटफिट आहे, त्याच्यावरती मॅच करण्यासाठी दुपट्टा शोधत असाल तर यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. सो हा 1350 आहे.
1350. हा.
नाईस. आणि किती मोठी, म्हणजे लेंथ खूप मोठे आहेत, मस्त.
येस. इकत.
वा, तुम्ही नाव घ्या आणि ते सगळ्या फॅब्रिकचे यांच्याकडे.
इकत 1150.
1150.
Yes.
This is nice, मस्त वाटतंय.
त्याच्यानंतर हा आहे चंदेरीचा.
खूप सुंदर आहेत. दुपट्ट्याचा हा आणि खालचा सेक्शन हा एवढा आहे.
हे दोन सेक्शन्स आहेत.
आणि मगाशी आम्ही तुम्हाला खूप लिमिटेड कलेक्शन त्यांच्या ड्रेस मटेरियल मध्ये दाखवलं, पण हे बघा इथे बरंच कलेक्शन आहे. ऑल्सो इथे तुम्ही जेव्हा येणार तेव्हा तुम्हाला जर एखादी एम्ब्रॉयडरी वगैरे करून हवी असेल किंवा काय, तर त्याची सुद्धा व्हरायटी त्यांच्याकडे बरीच ठेवलेली आहे. आम्ही खूप लिमिटेड कलेक्शन दाखवलंय, कमी वेळात जास्त माहिती देण्याचा आमचा प्रयत्न केला आम्ही. वा, गुड वन. हे तर कोणत्याही व्हाईट कलरचा कुर्ता आणि व्हाईट कलरची बॉटम असेल त्याच्यावरती इझिली जाऊ शकतोय.
चंदेरी.
This is super pretty. मला आवडलाय हा, प्रिटी वाटतोय ना? Good one.
आता हा एक बघ शेवटचा. This is organza.
वा, ऑर्गॅन्झा वरती सगळं वर्क आहे, Heavy work केलेलं.
Yes.
हे तर तुम्ही कोणत्याही लॉंग गाऊन असतात, ट्रेडिशनल गाऊन, त्याच्यावरती दुपट्टा हवा असेल तर असं घेऊ शकता.
Yes, ॲब्सोल्युटली.
आणि लेस वगैरे लावून पण फिनिशिंग किती छान आहे याची. सो हे सगळे रेडीमेड दुपट्टाज आहेत ना?
हा, या.
मस्त. सो I think हे खूप कमाल कलेक्शन आहे. तुम्ही इथे भेट दिले तर तुम्हाला सगळी काही व्हरायटी स्वतःहून बघता येणार आहे.
हो, नक्कीच. पुण्यामध्ये असाल किंवा बाहेर असाल, मी बऱ्याचदा जे बाहेरचे असतात म्हणजे मुंबई वगैरे किंवा आउटसाइड माझ्याबरोबर WhatsAppवरती मला कॉन्टॅक्ट करतात आणि मग काही जणींना कसं मला मी video काढते, मी फोटो काढते आणि तसं दाखवून त्या माझ्याकडनं चूज करतात.
कनेक्ट करतात. वा.
माझ्या बऱ्याच मुंबईच्या, भरपूर मुंबईच्या क्लायंट्स आहेत आणि त्या तसं माझ्याकडनं घेतात. म्हणजे एक्झिबिशन्सना सुद्धा मी असते.
Okay.
आजपर्यंत मी 50+ एक्झिबिशन्स केलेले आहेत.
With Tambu market.
Yeah!
With Tambu market.
आणि त्यांच्याबरोबर मी 50 जवळ-जवळ, Yes, 51 झालेत माझे एक्झिबिशन आणि प्लस अगोदर पण मी केले.
Exhibition. अरे वा,
सो असं बघायला गेलं तर माझे जवळ-जवळ 60 झालेत एक्झिबिशन, 60. सो एवढा 10 वर्षाचा माझा एवढा अनुभव आहे आणि फॅब्रिकची एकदम खात्रीशीर मी काम करणारी व्यक्ती आहे.
कसलं भारी.
म्हणजे मला
अगदीच ते मला जाणवलंच हे सगळं काम बघून. हे म्हणजे मला असं वाटतं की जी व्यक्ती समोरून या गोष्टी फील करू शकेल ना, त्यालाच या गोष्टी कळणार आहेत.
Yes.
That is very true. तर मंडळी, येऊयात आता महत्वाच्या पार्टवर की जर हे होम बुटीक आहे, होम बेस्ड बुटीक आहे, तर इथे भेट कशी द्यायची. आता मी आहे कोथरूड Pune येथे, MIT रोडवरती एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये त्या राहतात आणि बाकीचे डिटेल्स तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट केलं तर मिळतीलच. तुम्ही जेव्हा इथे येणार आहात तेव्हा prior appointment is important. Yes, तर प्रायर अपॉइंटमेंट घेऊनच आला तर बरं आहे, कॉज हे होम बेस्ड बुटीक आहे, तुम्हाला व्यवस्थित मग वेळ देऊन मग इथे खरेदी करता येऊ शकते.
Yes, yes.
शिवाय ऑनलाईन साठी त्यांचा व्हॉट्सअप नंबर मी स्क्रीनवर देतेय. फेसबुकवर, इंस्टाग्रामवर दोन्हीकडे ते भरपूर ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांचे हँडल्स मी स्क्रीनवर देतेय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला त्यांच्या पेजची लिंक डिरेक्टली मिळू शकते. ते क्लिक केलं तरी तुम्हाला डिरेक्टली त्यांच्या पेजवरती तुम्ही जाऊ शकता. तर अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much मीताताई, इतकी छान माहिती दिली आणि त्यांना भेटून मला आनंद झालाय, कारण की येस.
Thank you. Thank you. Stop it. My God. <laughs> Thank you so much Aishwarya, की तू इतका वेळ काढून एकदा आलीस ना, मला खूपच आनंद झाला.
अरे बापरे, म्हणजे मला हे खरंच खूप सरप्राइझिंग आहे and thank you so much for this. This is a very sweet gesture. खरं तर कामाची पावतीच म्हणेन मी याला माझ्या.
Yes.
<laughs> मला हे ते दिल्याबद्दल thank you so much.
Welcome.
आणि मंडळी, तुम्हाला सुद्धा जर मीताताईंना भेटायचंय आणि त्यांच्याकडनं कलेक्शनचं जे काही आहे कलेक्शन ते पाहायचंय तर Nirmit Designers असं त्यांचं ब्रँडचं नाव आहे. कोथरूड Pune येथे MIT रोडवरती त्यांचं होम बेस्ड बुटीक आहे. इथे येऊन तुम्ही भेट देऊ शकता. Thank you so much for watching this video.